श्री छत्रपती संभाजीनगर येथील अग्रसेन विद्या मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी मिळवले मराठीत या विषयात शंभरपैकी शंभर गुण. केंद्रीय माध्यमिक शिक्षक मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या दहावीच्या बोर्डच्या परीक्षेमध्ये सुमित सचिन सावजी या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून या शाळेचे नाव लौकिक केले. त्यामुळे पंचक्रोशीतून या विद्यार्थ्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या बोर्ड परीक्षेत श्री छत्रपती संभाजीनगर येथील अग्रसेन विद्या मंदिर शाळेच्या सुमित सचिन सावजी यांनी सत्त्याण्णव टक्के मार्क मिळवून तसेच मराठी या विषयात शंभरपैकी शंभर मार्क घेऊन घवघवीत यश संपादन केले आहे. विशेष म्हणजे सुमित याने कोणतीही खाजगी शिकवणी व क्लास न लावता सत्त्याण्णव टक्के मार्क व मराठी या विषयात पैकीच्या पैकी मार्क घेतल्याने शाळेतून तसेच पंचक्रोशीतील आप्त नातेवाईक तसेच मित्रपरिवार यांच्याकडून सावजी परिवारावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सुमित याने अध्ययनावर भर देऊन अथक परिश्रमातून शाळा व्यवस्थापन तसेच शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे यश संपादन केले असे त्यांचे म्हणणे आहे. आपल्या मुलाच्या या यशामुळे त्यांचे पालक सचिन सावजी यांच्यामध्ये एक आगळा वेगळा आनंद व उत्साह बघायला मिळाला. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीच्या बोर्डाच्या निकालात इटखेडा येथील अग्रसेन विद्यामंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नेत्रदीपक यश मिळवले आहे. शाळेचे एकूण एकशे बहात्तर विद्यार्थी दहावीच्या परीक्षेसाठी बसले होते. त्यापैकी सदतीस विद्यार्थी नव्वद टक्क्याहून अधिक गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. शाळेतून प्रथम येण्याचा मान अनुष्का निकुंभ हिने अठ्ठ्याण्णव पॉईंट वीस टक्के मिळवून घेतला. द्वितीय क्रमांक आस्था कासलीवाल तर सुमित सावजी याने सत्त्याण्णव टक्के घेऊन तृतीय क्रमांक पटकावला आहे. शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना विश्वस्त केशवलीला, अध्यक्ष राजकुमार टिबेडवाला, उपाध्यक्ष राजेश भारुका, सचिन निधी अग्रवाल, कोषाध्यक्ष पंकज अग्रवाल, शाळेचे प्राचार्य संतोषकुमार कारवा, उपप्राचार्य मयुरी लोगलवाल, अधीक्षक अजय सोनुने यांच्यासह विभागप्रमुख, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी तसेच लोकप्रश्न न्यूजचे संपादक प्रवीणकुमार काकडे यांनी सुमितसह सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन व स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.